मोठा गाजावाजा करत सुरू करण्यात आलेलं surat diamond bourse याचा आता फुगा फुटलाय, कारण तिथे सोयी सुविधांचा अभाव जाणवायला लागलाय आणि त्याच्यामुळे हिरे व्यापाऱ्यांचं उत्पादन प्रचंड घटलंय. गुजरातऐवजी मुंबईमध्ये आता हिरे व्यापाऱ्यांना मिळणाऱ्या सुविधांना पसंती मिळते असं दिसतंय. मुंबईतून सुरतला गेलेले हे डायमंड व्यापारी आता पुन्हा मुंबईमध्ये परतणार असल्याची चर्चा आहे. डायमंड कंपनी किरण जेम्स पुन्हा एकदा मुंबईमध्ये आपला व्यवसाय सुरू करणार आहे अशी माहिती कळतीये. प्रतिनिधी अजय मानेंकडून अपडेट्स घेऊया. अजय, कोणते नेमके हे व्यापारी आहेत जे आता पुन्हा एकदा मुंबईमध्ये येतात आणि कुठल्या सुविधांचा अभाव त्यांना विशेषतः तिकडे जाणवला?
आपण जर पाहिलं तर SGB जेव्हा गुजरातला सुरतमध्ये सुरू झालं होतं त्यानंतर एक बिल्डिंग इमारत जी आहे त्यांना देण्यात आली होती. पण इथून मार्केट जेव्हा मुंबईतून गुजरातला गेलं त्यावेळी जो नफा आहे तो 80 रुपयांनी घटल्याची माहिती सुद्धा एकंदरीत पाहायला मिळते. 100 रुपये जे इथं मुंबईत कमवता येत होते ते तिकडे गेल्यावर 20 रुपयेच कमवता येत होते. हा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा म्हणजे जे कर्मचारी एवढे दिवस जे आहेत काम करत होते त्या कर्मचाऱ्यांनी स्थलांतर करण्याला विरोध दर्शवलेला आहे. त्यामुळे गुजरातमध्ये जाऊन पुन्हा एकदा एक नवीन सिस्टम उभा करण्यासाठीचा वेळ लागणार आहे आणि त्या अनुषंगाने जे व्यापारी आहेत ते त्यांनी नाराजगी दाखवलेली आहे. तर तिसरा मुद्दा म्हणजे की आधीच एवढे महागडे कार्यालय तिकडे विकत घेतले गेलेले आहेत, म्हणजे ऑफिसेस विकत घेतले गेलेले आहेत आणि त्याचा पुन्हा एकदा इंटेरियरचा खर्च आहे. पण त्यातही महत्त्वाचं म्हणजे जर पाहिलं तर पॉलिश डायमंडची मार्केटमध्ये जी किंमत आहे ती घसरताना पाहायला मिळते आणि त्याचाही तोटा जो आहे तो ह्या व्यापाऱ्यांना मिळत आहे. त्याचाच एक महत्त्वाचा अजून एक की जे अध्यक्ष होते SGBचे त्यांनीही तडकाफडकी राजीनामा दिला होता. तसेच सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा खेळाडू जो मानला जातो डायमंड मार्केट म्हणजेच किरण जेम्स, त्यांनीही थेट सुरतवरून मुंबईकडे घरवापसी घेतलेली आहे आणि त्या सगळ्यांच्याच मुद्द्यावरून आता सुरतला नापसंती आहे आणि मुंबईलाच पुन्हा एकदा पसंती आहे असं एकंदरीत चित्र जे आहे ते तयार होताना पाहायला मिळतं. त्यामुळे पुन्हा एकदा आता हे डायमंड मार्केट मुंबईत येणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
जी अजय, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी. तर surat diamond bourse प्रकल्पासंदर्भातले आणखी काही तपशील आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊयात. ड्रीम सिटी प्रकल्पाच्या अंतर्गत खजोद परिसरामध्ये प्रत्येकी 14 मजल्यांचे 9 टॉवर्स बांधले गेले. 67 लाख चौरस फूट जागेवर हे बांधकाम झालं. surat diamond bourse नेमकं काय आहे ते आपण बघतोय. टॉवर्समध्ये विविध हिरे कंपन्यांची 4300 कार्यालयं आहेत. इमारती तयार होण्यापूर्वीच कार्यालयं हिरे व्यापाऱ्यांनी विकत घेतली होती.